श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ आज आपण स्वामी समर्थ नामाचा जप करूया सुरुवातीला स्वामींचं तारक मंत्र म्हणूया निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहेरी आहेमना अतर्क्य अवधूत हे गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी। अशक्य हि शक्य स्वामी जे स्वामी पाय तिथे न्यून काय भक्त प्रारब्ध घडवी माय। आज्ञे विना काळ नाणे परलोकही ना भीती तयाला अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घा तू असे बाळ त्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी खरा हो जागा श्रद्धे सहित कसा हो शितामी तू स्वामी भक्त किती दा दिला बोल त्यांनीच हात नको डग मगु स्वामी देतील साथ, नको डग मगु स्वामी देतील साथ अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ स्वामी या पंच प्राणामृतात हे तीर्थ आठवी अठवीरे प्रचीती सोडी कदा स्वामी जय न सोडी कदा स्वामी जय घेहाती अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समरथ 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 ी स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समरथ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Shri swami samรata, shri swami ी स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समरथ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Sri Swami Samarata <coughs> Sri Swami Samarata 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 Sri swami Samarata, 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 sri swami samaratha. श्री अनंतकोटी ब्रह्माडनायक राजिराजपरब्रह्मसचिदानंद सद्गुरू अवधूतचिंतनभक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी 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 शांति शांति श्री स्वामी समर्थ